राज्याच्या ग्रामीण भागामध्ये आज नेमकं काय घडलं तेही आपण पाहूयात टॉप 9 न्यूज मध्ये. बारामतीच्या सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळानं सन 2019-20च्या गळीत हंगामासाठी प्रतिटन 3000 रुपये इतका अंतिम दर जाहीर केला. त्यामुळे सभासदांना दिवाळीपूर्वी 100 रुपये इतका शेवटचा हप्ता खात्यावर वर्ग केला जाणार आहे. तसंच कारखान्याच्या कामगारांना 15% आगाऊ बोनस सुद्धा जाहीर करण्यात आलाय. हिंगोली जिल्ह्यामध्ये परतीच्या पावसानं पिकाचं मोठं नुकसान झालंय. हिंगोली जिल्ह्यातील ताकतोडा इथे शेतकऱ्यानं आपल्या शेतातील 1 एकरवरील डाळिंबाच्या बागेवर ट्रॅक्टर फिरवून डाळिंबाची झाडं नष्ट करत जाळून टाकली. यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळे डाळिंबाच्या झाडांना फळं लागत नसल्यामुळे शेतकऱ्यांनी डाळिंबाच्या झाडावर ट्रॅक्टर फिरवला. अकोला जिल्ह्यामधल्या पातूर तालुक्यातील आलेगाव येथे बस स्थानकाला अज्ञात व्यक्तीने आग लावली. बस स्थानकासमोरील लाकडी हातगाड्या, सायकली, लाकडी लोखंडी बाकडे या वस्तूंना एकत्रित करून जाळण्याचा प्रकार घडल्यानं एकच खळबळ माजली. सातारा जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये परिवहन महामंडळाकडून दिवाळीच्या निमित्तानं एसटी बसच्या फेऱ्या वाढवण्याची नागरिकांकडून मागणी केली जाते. सातारा जिल्ह्यातील ग्रामीण भागात प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होते. तसंच पुणे मुंबईहून साताऱ्यामध्ये आलेल्या प्रवाशांना अनेकदा गावी जाण्यासाठी खासगी वाहनांचा आधार घ्यावा लागतो. दिवाळीचा सण तोंडावर आलेला असताना एसटी कर्मचाऱ्यांच्या 3 महिन्यांचा पगार अद्याप बाकी आहे. त्यामुळे पगाराअभावी एसटी कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. कोरोना काळामध्ये जीव धोक्यात घालून काम करणाऱ्या एसटी कर्मचाऱ्यांना आपली दिवाळी मात्र अंधारात जाते की काय अशी भीती वाटते. बागलाण तालुक्यातील बहिराणे इथे 36 वर्षीय शेतकऱ्यानं शेतातील कडुनिंबाच्या झाडाला दोरीनं गळफास घेत आत्महत्या केली. दीपक शिवमन धोंडगे असं या दुर्दैवी शेतकऱ्याचं नाव आहे. सततची नापिकी, नैसर्गिक आपत्ती, ते शेतामध्ये उत्पादन निघत नाही, बँकेचं कर्ज आणि उसरवारी आणि त्यामुळे कर्ज वाढल्यामुळे कंटाळून त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. चंद्रपूरच्या सिंदेवाही वनपरिक्षेत्रातील रत्नापूर गावात वाघाची हत्या झाल्याचं उघड झालं. वन विभागाच्या पथकानं गुप्त माहितीच्या आधारे छापा टाकला असता ही माहिती उघड झाली. या प्रकरणी दोघांना ताब्यात घेण्यात आलं असून या दोघांजवळून वाघाचे 2 दात आणि 10 नखं जप्त करण्यात आली आहेत. सांगली जिल्ह्यातील भिलवडीतील पाटीलमळा इथे 13 दिवसांच्या नवजात बालकाची निर्घृण हत्या करण्यात आल्याची घटना समोर आली. पाण्याच्या टाकीमध्ये बाळाचा मृतदेह आढळल्यानं पाण्याच्या टाकीमध्ये टाकून ही हत्या झाली आहे. आईनंच आपल्या पोटच्या बाळाची हत्या केल्याचं त्यानंतर उघड झालं.
अकोला शहरातील यंगल परिवारानं त्यांच्या जुळ्या मुलींचा मोठ्या उत्साहामध्ये गृहप्रवेश केला. या दोन मुलींचा परिवारात आगमन झाल्यानं या परिवाराचा आनंद गगनात मावेनासा झाला. एखादी नवीन नवरी आपल्या सासरी पहिल्यांदा येते तेव्हा जसा गृहप्रवेश होतो तशाच प्रकारे असा गृहप्रवेश या दोघी लेकींचा करण्यात आला.